आषाढी एकादशीला श्री विठ्ठलाची शासकीय पूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होते, या पाठीमागे एक इतिहास आहे. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्यानंतर त्यावेळचे महसूल मंत्री राजाराम बापू पाटील श्री विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपुरात आले. तेव्हा त्यांना कळलं की शासनातर्फे फक्त दोन हजार रुपये देवस्थानाला निधी म्हणून मिळतो. त्यांनी कोणाची वाट न बघता ही शासकीय मदत वीस हजार रुपयापर्यंत वाढवली आणि त्यानंतर एखाद्या मंत्र्याच्या हस्ते श्री विठ्ठलाची शासकीय पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. एकोणीसशे एकाहत्तर साली समाजवादी चळवळ जोरात सुरू झाली. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एखाद्या निधर्मी राष्ट्रामध्ये एका विशिष्ट धर्माच्या देवतेची पूजा शासनातर्फे करावी हे फार चुकीचं होतं. त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तर साली श्री विठ्ठलाची शासकीय पूजा झाली. एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रावर दुष्काळाचं संकट कोसळलं. सगळे भक्त एकत्र आले आणि मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि म्हणाले, शासकीय पूजा बंद केल्यामुळे महाराष्ट्रावर दुष्काळाचं संकट आले. आणि त्यावेळचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी ताबडतोब निर्णय घेतला आणि श्री विठ्ठलाची शासकीय पूजा पुन्हा सुरू केली. एकोणीसशे त्र्याहत्तर साली ज्या दिवशी पूजा झाली, योगायोग असा की त्याच दिवशी पाऊस पडायला सुरुवात झाली आणि मुख्यमंत्र्यांनी पेढे वाटून त्यांचा आनंद व्यक्त केला. हा योगायोग काय होता हे कळायला काही मार्ग नाही, पण आपण एवढंच म्हणूया की पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.